या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. अतिक्रमण पथक प्रमुख म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर जगन्नाथ बनसोडे यांनी विमानतळ परिसरात कारवाई केली. सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंध विभागाचे माजी अधिकारी आणि शहरातले प्रसिद्ध बुलडोझर बाबा जगन्नाथ बनसोडे यांची सेवानिवृत्तीनंतर पुन्हा नियुक्ती होताच त्यांनी थेट व्ही आय पी रोड अर्थात विमानतळ परिसर गाठला. नोटिसा देऊनही अतिक्रमण हटवले नाही म्हणून आज जेसीबी घेऊन धडक कारवाईला सुरुवात. हॉटेलांचे खोके, दवाखाने, मटन चिकन दुकाने, गॅरेजचे अनधिकृत शेड सगळेच जेसीबी खाली चिरडले गेले. काही माल जप्तही करण्यात आला. कारवाई दरम्यान काहींनी प्रचंड रोष व्यक्त केला. आमचा उदरनिर्वाह कसा चालणार असा सवाल केला. पण जगन्नाथ बनसोडे यांनी एकही इंच मागे हटण्याची तयारी दाखवली नाही. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्या सूचनेनुसार ही कारवाई पार पडली गेली. जगन्नाथ बनसोडे म्हणाले, नोटिसा दिल्या, वेळ दिली, वारंवार सांगितले, आता कायदा आपलं काम करेल. ही कारवाई असेच पुढे सुरू राहणार. कारवाईनंतर संपूर्ण विमानतळ परिसर आता मोकळा श्वास घेतोय. रस्ते रुंद दिसतायत, वाहतुकीला अडथळा नाही. शहरात एकच चर्चा, अरे बुलडोझर बाबा आया रे, खुर्ची की पेटी बांध लो भाई. स्थानिक नागरिक, खूप दिवसांपासून त्रास होता, आता बरं वाटतंय. दुसरा नागरिक, बनसोडे सर परत आले की माहितीये अतिक्रमणाची खैर नाही. सोलापूरकरांसाठी ही बातमी म्हणजे सुटकेचा निश्वास. बुलडोझर बाबा परतलेत आणि शहर पुन्हा स्वच्छ सुंदर होतोय एक एक पाऊल.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll Steel, the power of steel.
आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.